रंग तुझा लागला भाग अठरा, extreme level of love. Saloni म्हणते, तू राजची काळजी नको करूस, मी बोलते त्याच्याशी. मला मान्य आहे की त्याचं दिव्यावर प्रेम आहे आणि दिव्याच्या नकाराने तो दुखीही असेल, पण जेव्हा त्याला दिव्याबद्दल कळेल तेव्हा तो तिला नक्की समजून घेईल. आदित्य म्हणतो, माहीत नाही का, पण प्रेमात एवढ्या यातना का असतात ग? का प्रेमामध्ये नेहमी आपली अग्निपरीक्षा घेतली जाते? का कुणालाच आपलं प्रेम सहज मिळत नाही? सलोनी म्हणते, कारण ज्या गोष्टी सहज मिळतात त्या गोष्टींची कदर लोकांना नसते, पण जेव्हा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप सारे टप्पे पार करावे लागतात ना, तेव्हा त्या गोष्टींची खरी किंमत माणसाला कळते आणि मग ती गोष्ट तो माणूस आपल्या जीवापेक्षाही जास्त जपतो. प्रेमाचंही तसंच आहे. जेव्हा ते सहजरित्या आपल्या आयुष्यात येतं तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते, पण जेव्हा तेच प्रेम मिळवण्यासाठी आपल्याला झटावं लागतं तेव्हा आपल्याला त्या प्रेमाचा खरा अर्थ समजतो. आणि असं प्रेम एकदा मिळालं की त्या प्रेमाला आपल्यापासून कधीच दूर होऊ देता कामा नये, नाहीतर आयुष्य अर्थहीन होऊन जातं. आणि प्रेमात मिळणाऱ्या यातनाही खूप सुखद आणि गोड असतात. सलोनीचं बोलणं आदित्य ऐकतच राहतो. तिच्याकडून आदित्यला प्रेमाची एक नवीनच परिभाषा आज शिकायला मिळाली होती. खरंच प्रेमात मिळणाऱ्या यातना ह्या खूपच लाग लागवी असतात. आपण ज्याच्यावर मनापासून प्रेम करतो त्याच्या सगळ्या चुका, सगळे गुन्हे माफ असतात. त्या व्यक्तीच्या प्रेमात झुरणं जणू एक ना नशाच बनून जाते. आपलं दुःख त्या व्यक्तीच्या सुखासमोर काहीच नसतं. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या चेहऱ्यावर एक छोटी स्माईल बघायला सुद्धा आपण वाटेल ते करायला तयार होतो. आदित्य भानावर येतो आणि त्याचं लक्ष आपल्या हाताकडे जातं. सलोनीने अजूनही आपल्या हातात आदित्यचा हात घट्टपणे पकडलेला असतो. ती सुद्धा बोलता बोलता आदित्यच्या स्वप्नात हरवलेली असते. थोड्या वेळाने ती आपल्या स्वप्नाच्या त्या सुंदर दुनियातून बाहेर येते आणि तिचंही लक्ष आपल्या हाताकडे जातं. ती आपला हात हळूच बाजूला घेते. सलोनी म्हणते, झोपूयात का? खूप उशीर झालाय. उद्या तो मुलगा ही येणार आहे आपल्याकडे, त्यासाठी तयारी करावी लागेल. बाय the way, त्याचं नाव काय आहे? कधीपासून आपण त्याला तो मुलगा तो मुलगा अशीच हाक देतोय. आदित्य म्हणतो, माहीत नाही मला. दिव्या बोलली की त्याच्याबद्दल आपल्याला उद्या सगळं कळेल. सलोनी म्हणते, बरं ठीक आहे, एकाच रात्रीचा तर प्रश्न आहे, उद्या तो आल्यावर समजेलच ना, काही हरकत नाही. सलोनी आणि आदी झोपण्याची तयारी करतात. तेवढ्यात सलोनीचा फोन वाजतो. तिला तिच्या आईचा फोन आलेला असतो. इतक्या रात्री आईचा फोन बघून सलोनी गडबडीतच फोन उचलते. सलोनी म्हणते, हॅलो, हा बोल ना आई. आई म्हणते, अगं सलोनी ऐक ना, राज तुमच्याकडे आलाय का? तो सकाळी दिव्यासोबत फिरायला गेला होता पण अजून घरी आला नाहीये आणि तो माझा फोन पण घेत नाहीये. सलोनी म्हणते, नाही ग आई, राज इकडे तर नाही आलाय. I mean मगाशी त्याने दिव्याला घरी ड्रॉप केलं होतं पण घरात नाही आला. आई तू काळजी करू नकोस, मी फोन करून बघते त्याला. आई म्हणते, अगं पण तुझ्या तुमच्याकडे देखील नाहीये, अजून घरी पण आला नाहीये ना, कुठे गेला असेल हा मुलगा? सलोनी म्हणते, आई तू काळजी नको करूस, मी करते ना त्याला फोन आणि मला काही समजलं तर तुला लगेच कळवते, तू पॅनिक नको होऊस. आई म्हणते, बरं लवकर कळव मला, मी वाट पाहतीये तुझ्या फोनची. सलोनी म्हणते, हो आई. सलोनी फोन ठेवून देते. तिने आईला राजची काळजी न करायला तर सांगितलं होतं, पण आता तिला ही भीती वाटू लागली होती, दिव्याच्या नकाराने राज काही चुकीचं पाऊल तर उचलणार नाही ना, ह्याची शंका तिच्या मनात डोकावत होती. आदित्यच्या हाकाने सलोनी भानावर येते. आदित्य म्हणतो, सलोनी सलोनी काय झालं? सलोनी म्हणते, आदित्य राज अजून घरी पोचला नाहीये, मला खूप काळजी वाटतीये रे त्याची. दिव्याच्या निर्णयामुळे त्याने काही चुकीचं. आदित्य म्हणतो, सलोनी असं काहीही नसेल, तू उगाच भलता सलता विचार करू नकोस, थांब मी राजला फोन करतो. आदित्य राजचा नंबर ट्राय करतो. फोनची रिंगही जात होती पण राज फोन पिक करत नव्हता. आता आदित्यलाही थोडं टेन्शन येऊ लागलं होतं. तो राजला शोधायला बाहेर जातो. सलोनीलाही राहवत नसतं म्हणून तीही त्याच्यासोबत निघते. दोघेही घरात कुणाला काहीच न कळवता राजला शोधण्यासाठी बाहेर घराबाहेर पडतात. आदित्य सलोनीला पार्किंग फ्लॅटमध्ये राजची गाडी उभी असलेली दिसते. ते दोघे पळतच तिकडे जातात, पण गाडीत राज नसतोच. त्याचा फोनही गाडीच्या सीटवर पडलेला दिसतो. राज आपली गाडी अशीच सोडून पायीच कुठेतरी निघून गेला होता. आदित्य पटकन आपली गाडी काढतो. सलोनी सुद्धा गाडीत बसते. आदित्य गाडी सलोनीच्या घराच्या दिशेकडे वळवतो. दोघेही राजला गाडीच्या काचेतून बाहेर शोधत असतात. थोड्या अंतरावर त्यांना एका व्यक्तीची पाठमोरी आकृती चालताना दिसते. आदित्य आपल्या गाडीचा वेग वाढवून त्या पाठमोरी आकृतीचा पाठलाग करू लागतो. जवळ गेल्यावर सलोनीला ती पाठमोरी आकृती स्पष्ट दिसू लागते आणि तो राजच असतो. राजला सुखरूप पाहून त्या दोघांचाही जीव भांड्यात पडतो. आदित्य रस्त्याच्या कडेला गाडी पार्क करतो. सलोनी घाईतच गाडीतून उतरते आणि त्याला हाक देते. थांबवण्याचा प्रयत्न करू लागते, पण त्या राज मात्र आपल्याच विचारात चाललेला असतो. आदित्य पळत जाऊन त्याचा हात पकडतो आणि त्याला थांबवतो. आदित्य म्हणतो, राज राज. आदित्यची हाक ऐकून राज भानावर येतो. आधी सलोनीला समोर पाहून त्याला गहेरून येतं. तो सलोनीला घट्ट मिठी मारून औक्साबोक्सी रडू लागतो. जणू त्याचं दुःख समजायला, त्याचं मन हलकं करायला सलोनी तिथे आली होती. सलोनी सुद्धा त्याला मन मोकळं करून रडू देते, कारण कधी कधी ज्या भावना बोलून कुणाला सांगून व्यक्त करता येत नाहीत त्या भावना अश्रूंच्या वाटे व्यक्त होऊन जातात. आणि सलोनीलाही राजचं दुःख समजत होतं, कारण ज्याप्रमाणे दिव्या राजच्या आयुष्यातून खूप दूर निघून गेली होती, त्याचप्रमाणे आदित्य सुद्धा काही दिवसांसाठी सलोनीच्या आयुष्यातून तिला सोडून कायमच निघून जाणार होता. त्यामुळे तिला राजची मनस्थिती समजत होती. आधीला सुद्धा राजची अवस्था पाहवत नव्हती, पण राजच्या ह्या बेजार अवस्थेसाठी तो दिव्याला कोसू सुद्धा शकत नव्हता, कारण शेवटी दिव्या आदित्यची सख्खी आणि लाडकी बहीण होती. सलोनी म्हणते, राज शांत हो प्लीज, आवर स्वतःला राज. राज म्हणतो, सलोनी काय चूक झाली ग माझी? काय कमी होती माझ्या प्रेमामध्ये? तिला माझं प्रेम कधीच समजलं नाही आणि मी वेडा ह्याच भ्रमात होतो की तिचंही माझ्यावर प्रेम आहे. सलोनी म्हणते, राज ह्यात ना तुझी काही चूक आहे आणि नाही दिव्याची. तू तिच्यावर प्रेम केलं आणि तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. तिने तुझ्याशी फक्त आपली मैत्री निभवली राज. राज म्हणतो, काय दिव्याचं दिव्याचं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे? आदी म्हणतो, होय राज, आणि आम्हालाही ते आजच समजलं. अँड ट्रस्ट मी राज, मला जर आधीच हे सगळं माहिती असतं ना तर मी हे काहीच होऊ दिलं नसतं. राज म्हणतो, दिव्याने एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली आणि मला सुद्धा कधी ह्या गोष्टींचा थांगपत्ता लागला नाही की तिच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी आहे. आदित्य म्हणतो, मला ही गोष्ट पटली नाहीये. तिने मला सुद्धा ही गोष्ट सांगितली नव्हती. आज तुझ्यामुळे आम्हाला ही गोष्ट समजली, नाहीतर माहीत नाही दिव्याच्या डोक्यात त्या मुलाने अजून काय काय भरवून ठेवलंय. सलोनी म्हणते, आधी तू परत त्याला जज करू लागला, मी तुला मगाशी एवढं समजावलं तरी. राज म्हणतो, कोण आहे तो मुलगा? सलोनी म्हणते, माहीत नाही, उद्या येणार आहे तो आमच्या घरी, तेव्हा समजेल. आदित्य म्हणतो, राज मी दिव्याच्या वतीने तुझी माफी मागतो. मला माहिती आहे दिव्यामुळे तू खूप हर्ट झालायस, बट प्लीज सावर स्वतःला. सलोनी म्हणते, हो राज, आदित्य बरोबर बोलतोय. एका नकारात्मक गोष्टीमुळे आपण जगणं तर नाही ना सोडू शकत. कदाचित तुझ्या नशिबात दिव्याची साथच लिहिली नसेल, पण तुझ्या अशा वागण्याने ती तुझ्या आयुष्यात परत येणार आहे का? नाही ना. मग उलट अशा वागण्याने तू स्वतःसोबत तुझ्या बाकीच्या जवळच्या लोकांवर अन्याय करतोयस. तुला माहिती आहे आईचा फोन आला होता, तू घरी पोहोचला नाही म्हणून टेन्शन आलं होतं तिला, किती काळजी करतीये तुझी. आदित्य म्हणतो, राज आम्ही असं नाही म्हणत, तू लगेच सगळं विसरून नव्याने सुरुवात कर. आम्हाला माहिती आहे तुला ह्यातून बाहेर पडायला थोडा वेळ लागेल, पण जर तू प्रयत्नच नाही केलास तर कसं चालेल? सलोनी म्हणते, आदित्य चल राजला आपल्या घरी नेऊयात, चल राज. राज म्हणतो, सलोनी प्लीज मला आपल्या घरी सोड, मी आता दिव्याला फेस नाही करू शकणार. सलोनी म्हणते, अरे पण. आदित्य म्हणतो, सलोनी राजला तुमच्या घरी सोडूयात. आदित्य तिला डोळ्यांनीच इशारा करतो. आधी सलोनी राजला सलोनीच्या घरी सोडतात. सलोनी त्याला रूममध्ये झोपवण्याचा प्रयत्न करत असते. आदित्य हॉलमध्ये सलोनीच्या आईबाबांसोबत बसलेला असतो. राजची अशी अवस्था बघून आदित्यला त्या दोघांना सगळं सांगावं लागतं. त्यांनाही आदित्यचं बोलणं ऐकून राजसाठी वाईट वाटतं, पण शेवटी दिव्याच्या सुखासाठी ते शांत बसतात. सलोनी राजला झोपवून हॉलमध्ये येते. आदित्य सलोनी आपल्या घरी जायला निघतात. थोड्या वेळाने ते दोघे घरी पोहोचतात आणि आपल्या रूममध्ये येऊन झोपी जातात. खरं तर आदित्यला झोप लागतच नसते. त्याच्या डोक्यात तेच तेच विचार चालू असतात. शेवटी कशीबशी त्याला झोप लागते. सकाळ होते. सलोनी आणि आई त्या मुलांच्या स्वागताची तयारी करू लागतात. खरं तर त्या मुलाला भेटण्याचा उत्साह कुणालाच नसतो, पण दिव्याच्या इच्छेसाठी सगळेजण त्याचीच वाट बघत अस- बसलेले असतात. दिव्या किचनमध्ये येते. सलोनी नाश्त्याची तयारी करत असते. दिव्या सलोनीजवळ जाते. दिव्या म्हणते, सलोनी. सलोनी म्हणते, हा बोल ना दिव्या, काही हवं होतं का? दिव्या सलोनीचा हात आपल्या हातात घेते. दिव्या म्हणते, नाही मला काही नकोय, म मी फक्त तुला thanks बोलायला आले होते. Thank you Saloni. Saloni म्हणते, thanks कशासाठी? दिव्या म्हणते, काल तू आधीला कन्व्हेशन्स केलंस त्यासाठी आणि माझ्यावर विश्वास ठेवलास, मला सपोर्ट केलंस ह्यासाठी खरंच सलोनी मनापासून thanks. Saloni म्हणते, अगं thanks काय त्यात, मला तुझी बाजू पटली म्हणून मी आधी त्याला समजावलं. दिव्या म्हणते, हो पण राज तुझा भाऊ असून सुद्धा तू माझी साईड घेतलीस, मला वाटलं होतं तू सुद्धा चिडतीयस माझ्यावर.
सलोनी म्हणते, राज माझा भाऊ असला तरी तू सुद्धा मला माझ्या लहान बहिणीसारखीच आहेस आणि मी का चिडू तुझ्यावर? उलट तू वेळेत सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यास ते एक बरं झालं. आणि प्रेम करणं हे कधीच चुकीचं नसतं आणि तू खरं प्रेम केलंयस, तुझं प्रेम खरं आहे, त्यामुळे प्लीज तू अजिबात गिल्टी फील करू न घेऊ नकोस. दिव्या म्हणते, बरं राज कसा आहेस? तुमचं झालं का बोलणं? ॲक्च्युली काल मी त्याच्याशी जरा रुडलीच वागले. दिव्याला राजच्या अवस्थेबद्दल काहीच ठाऊक नसतं आणि आता अशा वेळी दिव्याला राजबद्दल सांगून तिला उगाच टेन्शन द्यायचं नसतं. सलोनी म्हणते, तू त्याची काळजी करू नकोस, मी तो होईल normal, don't worry about him. Divya म्हणते, ॲक्च्युली मला खरंच कल्पना नव्हती की राजच्या मनात माझ्याबद्दल तशा काही फिलिंग्स असतील. कदाचित माझीच चूक झाली असेल, नकळत मीच त्याला चुकीचं हिट दिली असेल, त्यामुळे त्याचा हा गैरसमज झाला असेल. पण सलोनी, खरं सांगू तर मला त्याला अजिबात हर्ट करायचं नव्हतं. सलोनी म्हणते, it's okay Divya, just relax. मला माहिती आहे ह्यात तुझी काहीच चूक नाहीये, त्यामुळे स्वतःला असं दोष देणं बंद कर आणि आता स्वतःचा विचार कर, स्वतःच्या आनंदाचा विचार कर, जस्ट बी हॅपी. दिव्या म्हणते, हां, आज मी खरंच खूप खुश आहे आणि केवळ तुझ्यामुळे. ह्यापुढेही माझी साथ देशील ना तू सलोनी? सलोनी म्हणते, मी नेहमीच तुझ्यासोबत असेन. दिव्या सलोनीला मिठी मारते. तिला आज सलोनीचा खूप मोठा मोरल सपोर्ट मिळाला होता आणि तिला खात्री होती की आधी सलोनीचं म्हणणं कधीच टाळणार नाही. त्यामुळे पुढे जाऊन सुद्धा सलोनी दिव्याच्या लग्नासाठी आदित्यला आणि घरच्यांना नक्कीच तयार करेल. दिव्या त्या मुलाला पिक करण्यासाठी एअरपोर्टवर जाते. तो मुलगा काही कामानिमित्त बाहेर गेलेला असतो, पण आज दिव्याच्या घरी येण्यासाठी तो मुंबईत परतणार होता आणि त्यालाच घरी आणण्यासाठी दिव्या गेलेली असते. दिव्या त्या मुलाला घेऊन घरी येते. सलोनी आणि आई किचनमध्येच असतात. आदित्य आईला हाक देऊन बोलावून घेतो. दिव्यासोबत एक उंच गोरा सूट घातलेला एक रुबाबदार मुलगा असतो. त्याची पर्सनॅलिटी पाहून सगळ्यांना बरं वाटतं. तो मुलगा निदान चांगल्या घरातला असावा असंच दिसून येत होतं. पण आता त्याचे विचार, त्याचा स्वभाव जाणून घेणं गरजेचं होतं. तो मुलगा आईबाबांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतो. दिव्या त्याची ओळख सगळ्यांशी करून देते. दिव्या म्हणते, आई बाबा, हा रणजित गवळी आणि रणजित हे माझे आई बाबा आणि हा माझा मोठा भाऊ आदी. आदित्य रणजित आदित्यच्याही पाया पडतो. आदित्य म्हणतो, अरे रणजित, माझ्या पाया प- कशाला पडतोयस? रणजित म्हणतो, तू दिव्याचा मोठा भाऊ आहेस, तिचा मोठा दादा, आणि आपल्याकडे मोठ्या बहिणीला आईचा तर मोठ्या भावाला वडिलांचा दर्जा दिला जातो. रणजितचं बोलणं ऐकून सगळे खुश होतात. ह्यातून त्याचे विचार किती उच्च आहेत ह्याची झलक त्यांना दिसून आली. तेवढ्यात सलोनी सुद्धा पाण्याच्या ग्लासचा ट्रे घेऊन हॉलमध्ये येते. तिची सुद्धा ओळख ती करून देते. दिव्या म्हणते, आणि ही माझी वहिनी, आधीची बायको सलोनी. सलोनीकडे रणजितची पाठ असते म्हणून तो तिच्याकडे फिरतो आणि तिला हात जोडून नमस्कार करतो. रणजित म्हणतो, नमस्कार सलोनी वहिनी. सलोनी त्या मुलाला पाहून हादरतेच, कारण तो रणजित दुसरा तिसरा कोणी नसून रणजितच होता. होय, तोच रणजित ज्याने सलोनीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं होतं. त्याला असं आपल्यासमोर पाहून सलोनीच्या डोळ्यासमोरून तिचा तो भयानक भूतकाळ येऊन जातो. तोच क्रूर चेहरा, तेच विक्षिप्त हसू, तोच विचित्र आवाज. सलोनीला एक क्षण काही सुचतच नाही.
तिच्या हातून ग्लासचा ट्रे निसटणार तेवढ्यात तो रणजित तिच्याजवळ जातो आणि तिच्या हाताला सावरून तो ट्रे खाली पडण्यापासून वाचवतो. त्याचा तो स्पर्श सलोनीला बेचैन करत होता. रणजित म्हणतो, सावकाश सलोनी वहिनी. असं बोलून तो सलोनीला एक विचित्र स्माईल देत असतो. आदित्य तिच्याजवळ जातो तसं रणजित आपले हात बाजूला करतो. आदित्य म्हणतो, you are okay Saloni? Saloni म्हणते, हा. आई तिच्या हातातून ट्रे घेते. आदित्य तिला सोफ्यावर बसवतो आणि बाकी सगळ्यांना देखील बसायला सांगतो. आदित्य म्हणतो, अरे रणजित बैस ना प्लीज. रणजित म्हणतो, पण सलोनी वहिनी. आदित्य म्हणतो, she is fine now, don't worry. Ranjit सलोनीच्या समोरच्या चेअरवर बसतो आणि तो अजूनही सलोनीलाच बघत असतो. त्याची ती घाणेरडी नजर सलोनीला कासावीस करत होती. तिला तिथे एक क्षणही थांबणं जीवावर आलं होतं, पण तिचा नाईलाज होता. सगळेजण रणजितची विचारपूस करायला सुरुवात करतात आणि रणजित त्यांच्या प्रत्येक प्रश्नांची अचूक उत्तर देऊन घरच्यांना इम्प्रेस करत होता. आदित्य म्हणतो, तुझी आणि दिव्याची ओळख कुठे झाली? रणजित म्हणतो, आम्ही गोव्याला भेटलो होतो. मी माझ्या फ्रेंडसोबत फिरायला गेलो होतो, तिथेच आमची ओळख झाली. मग मैत्री आणि पुढे जाऊन त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कसं आणि कधी झालं ते आम्हा दोघांनाही नाही समजलं. आदित्य म्हणतो, बरं रणजित, मला एक विचारायचं होतं. तू दिव्याला तुमचं नातं सगळ्यापासून लपवायला काय सांगितलं होतं? I mean त्यामागे काही खास रिझन? रणजित म्हणतो, खास कारण असं काही नाही, पण आम्ही असं गोव्यात भेटलो होतो, परत मैत्री झाली आणि नंतर प्रेम. हे इतक्या लवकर झालं की आम्हा दोघांनाही शुअर व्हायचं होतं की हे नक्कीच प्रेमच आहे की फक्त अट्रॅक्शन. कारण कधी कधी काही नाती उलगडण्याच्या आधीच खूप साऱ्या चुकीच्या गोष्टींमुळे त्या नात्यातला गुंता विनाकारण वाढत जातो आणि त्याचा मानसिक त्रास पूर्ण कुटुंबाला होतो. आणि मला आमच्या नात्यात हे सगळं टाळायचं होतं. मला आधी स्वतःला आणि दिव्याला आमचं नातं समजून घ्यायचं होतं. आमच्यातली बॉन्डिंग, अंडरस्टँडिंग लेवल कशी आहे ह्याची पूर्तता करायची होती आणि ह्यासाठी आम्हाला वेळ हवा होता. But now I think we both are damn sure about our relationship, है ना दिव्या? दिव्याला अजून काहीच बोलत नाही. बाबा म्हणते, बरं रणजित, तुझे आईबाबा कुठे असतात? रणजित म्हणतो, बाबा माझे पॅरेंट्स दुबईला असतात. तिथे माझ्या बाबांचा खूप मोठा बिझनेस आहे. आई म्हणते, आणि तुझी भावंड? रणजित म्हणतो, नाही आई, मी एकटाच आहे. आई म्हणते, अरे मग रणजित, तुझे पॅरेंट्स दुबईला असतात तर तू इथे काय करतोयस? I mean इथे असं एकटा राहतोयस? रणजित म्हणतो, ॲक्च्युली आई, मला भारतात राहायला आवडतं. इकडची संस्कृती, परंपरा, विचार दुसरीकडे कुठे बघायला मिळतात. मी आईबाबांनाही बोलत होतो की इकडे शिफ्ट व्हा, पण तिथे त्यांचा बिझनेस सेटल आहे, त्यामुळे त्यांना नाही जमत इकडे यायला. पण हां, वर्षातून एक दोनदा मला भेटायला नक्की येतात. आदित्य म्हणतो, नाईस. मग तुझं शिक्षण, कॉलेज इकडचंच असेल ना?
रणजित म्हणतो, हो मी पुण्याला होतो राहायला, इकडेच माझं बालपण गेलं. आता मी माझा बिझनेस सुरू करायला इथे मुंबईत आलोय. मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलं आहे आणि माझं कॉन्ट्रॅक्शनचा बिझनेस आहे. आई म्हणते, अरे आमची सलोनीसुद्धा पुण्याचीच आहे. म्हणजे आधी पुण्याला राहत होती, पण काही वर्षापूर्वी ती आणि तिचं कुटुंब इथे शिफ्ट झालं. रणजित म्हणतो, अच्छा. रणजित एक नजर सलोनीकडे टाकतो. तिला असं घाबरलेलं पाहून रणजितला खूप मज्जा येत होती. त्याला दिव्याने सलोनीबद्दल सगळं सांगितलेलं असल्याने तो बेफिकर होता, कारण आदित्य आणि दिव्या सोडून बाकी कुणालाच सलोनीचा भूतकाळ ठाऊक नव्हता आणि आदित्य दिव्यानेही रणजितला कधी पाहिलेलं नसतं. त्यामुळे त्याच्या हेतूमध्ये कसलाच आणि कुणाचाच अडथळा येणार नव्हता ह्याची त्याला शाश्वती झाली होती. खरं तर रणजितने स्वतःबद्दल जी काही माहिती दिली होती ती सगळीच खोटी होती आणि हे सलोनीला ठाऊक होतं, पण हे सगळं घरच्यांना सांगण्याची तिची मनस्थिती नव्हती. रणजितला पाहून तिचं अवसानच आधीच गळालं होतं. ती त्याला आपल्यासमोर कशी सहन करत होती ते तिचं तिलाच माहिती. सगळेजण दुपारचं जेवण करायला बसतात आणि आई आणि सलोनी सगळ्यांना जेवण वाढत असतात. रणजित मुद्दामहून सलोनीच्या हाताला धक्का देतो आणि तिच्याकडून भाजी रणजितच्या शर्टवर सांडते. दिव्या म्हणते, अगं सलोनी लक्ष कुठं आहे तुझं? रणजितचा ड्रेस खराब झाला केलास, मगाशी पण ट्रे पडता पडता वाचला, तब्येत तर ठीक आहे ना? रणजित म्हणतो, it's okay दिव्या, होतं असं कधी कधी, बिग डील. दिव्या म्हणते, रणजित चल मी तुला वॉशरूममध्ये डाग साफ करायला घेऊन जाते, नाहीतर तो डाग तसाच राहून जाईल. बाबा म्हणते, अगं दिव्या तू कशाला जेवण करता करता उठतीयस, सलोनी घेऊन जाईल त्याला. सलोनी बेटा जा, त्याला आमच्या वॉशरूममध्ये घेऊन जा. सलोनी थरथरत्या आवाजाने म्हणते, मी? आदित्य म्हणतो, हो सलोनी त्याला घेऊन लवकर जा, नाहीतर तो डाग तसाच राहील. सलोनीला नाईलाजाने रणजितला घेऊन आईबाबांच्या रूममध्ये जावं लागतं. ती खूपच बावरलेली असते. तिला रणजितला कसं फेस करावं समजतच नसतं. सलोनी घाबरतच बोटाने त्याला वॉशरूमचा दरवाजा दाखवते. सलोनी घाबरतच म्हणते, तिकडे बाथरूम आहे. सलोनी रूममध्ये जायला निघते. तेवढ्यात रणजित तिचा हात पकडतो. त्याच्या त्या स्पर्शाने सलोनी एकदम बावरून जाते. ती आपला हात जोराने मागे खेचते. सलोनी म्हणते, रणजित हे काय करतोयस तू? रणजित म्हणतो, सो फायनली तुला माझं नाव लक्षात आहे तर? मला वाटलं होतं की तू मला विसरलीच असशील. सलोनी म्हणते, रणजित तुला विसरण्याचा खूप प्रयत्न केला पण अजूनपर्यंत मला जमलं नाही. पण तू इथं काय करतोयस? माझ्या आयुष्यात परत कशाला आलायस? आता काय हवंय तुला? रणजित म्हणतो, दिव्या दिव्या हवंय मला. आणि तुला कोण बोललं की मी मग तुझ्या आयुष्यात आलोय? माझं दिव्यावर खरं प्रेम आहे आणि तिच्याशी लग्न पण करायचं मला. सलोनी म्हणते, तू आणि खरं प्रेम ह्या जन्मात तरी शक्यच नाहीये. तुझ्यासारखा निर्दयी स्वार्थी माणूस कधी कुणावर खरं प्रेम करूच शक नाही शकणार. रणजित म्हणतो, विश्वास ठेव माझ्यावर, मी खरंच बदललोय आणि माझं दिव्यावर खरंच खूप प्रेम आहे. मी तिच्याशिवाय नाही जगू शकणार.
इकडे डायनिंग रूममध्ये सगळेजण सलोनी आणि रणजितची वाट बघत असतात. दिव्या म्हणते, इतका का वेळ लागतोय रणजितला? मी मी पाहून येते. आदी म्हणतो, थांब दिव्या, मी बघून येतो. आदी आई बाबांच्या रूमकडे जायला निघतो. सलोनी म्हणते, मी तुला चांगलंच ओळखतो रणजित, आणि तुझं जर खरंच दिव्यावर प्रेम आहे तर तू तुझ्या घरच्यांबद्दल खोटं का बोललास? तू असं का सांगितलं की तुझे पॅरेंट दुबईला असतात, जे की ते इथेच भारतात आहे, पुण्याला? रणजित पुढे काही बोलणार तेवढ्यात आदित्य तिथे येतो. आदित्यला असं अचानक आलेलं पाहून सलोनी थोडी दचकतेच. आदित्य म्हणतो, सलोनी काय झालं? शर्टचा डाग निघत नाहीये का? रणजित म्हणतो, हो ना आदी दादा, खूप चिवट डाग आहे आणि तसंही काही डाग असे असतात जे कितीही प्रयत्न केले तरी मिटत नाहीत, बरोबर ना सलोनी वहिनी? रणजित सलोनीकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावरची ती विक्षिप्त स्माईल बघून सलोनीला त्याची अजूनच चीड येत होती, पण आदित्य समोर तिला काहीच करता येत नव्हतं. आदित्य म्हणतो, बरं मग दुसरा शर्ट देऊ का माझं? रणजित म्हणतो, it's okay आदी दादा, एवढं काय त्यात, मी आता घरीच जाणार आहे, त्यामुळे राहू द्या. ते तिघेही डायनिंग रूममध्ये येतात. रणजित आपलं जेवण पूर्ण करून सगळ्यांचा निरोप घेतो आणि आदित्यच्या घरातून जातो. पण त्याने आपली छाप मात्रच मागे सोडली होती. त्याच्या त्या गोड गोड बोलण्याने सगळे भाळले होते. अगदी आदित्य सुद्धा त्याच्या त्या खोट्या वागण्याने फसला होता. दिव्याला आता सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याची उत्सुकता होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हे स्पष्ट होत होतं की तो कुणालाच नापसंत नाहीये, पण त्यांच्या तोंडून रणजितची स्तुती ऐकायला दिव्या अधीर झाली होती. दिव्या म्हणते, आई बाबा मग कसा वाटला रणजित, आवडला ना तुम्हाला? बाबा म्हणते, मुलगा तसा चांगला आहे, सुशिक्षित आहे, वेल सेटल आहे, फॅमिली बॅकग्राऊंड ही छान आहे, म्हणजे overall he is nice guys. आई म्हणते, हो, पण मला त्याची एक गोष्ट जरा खटकलीच. म्हणजे बघा ना, एकुलता एक मुलगा आहे, पण तरी त्याचे आई बाबा त्याला एकट्याला सोडून राहतात. त्याचे बाबा ठीक आहे मुंबईला बिझनेससाठी राहतात, पण त्याची आई सुद्धा तिकडेच राहते, म्हणजे थोडं विचित्र नाही का वाटत तुम्हाला? दिव्या म्हणते, आई तू पण ना कधी कधी हद्दच करते. सगळ्या आया काय तुझ्यासारख्याच पॉझिटिव्ह असतात का? म्हणजे आपल्या मुलांनी आपल्या नजरासमोर राहिलं पाहिजे. सगळ्या जणी तुमच्यासारखा विचार नाही करत आई. बाबा म्हणते, बरोबर बोलतेय दिव्या. अगं आजकाल सगळ्याच पालकांना वाटत असतं की आपल्या मुलांनी इंडिपेंडंट व्हावं, स्वतःच्या पायावर स्वतःच्या हिमतीवर उभं राहावं, आणि त्यासाठी कधी कधी पालकांना आपल्या मुलांपासून दूरही राहावं लागतं. तसं रणजित बोलला बोललाय ना की त्याला भेटायला त्याचे आईबाबा वर्षातून एक दोनदा येतात भारतात. दिव्या म्हणते, आधी तू का गप्पा आहेस, बोल ना काहीतरी. तुझं काय मत आहे रणजितबद्दल? तुझे सगळे डाऊट झालेत ना क्लिअर? आदित्य म्हणतो, रणजित तसा चांगला वाटला मला, पण असं पहिल्याच भेटीत एवढा मोठा निर्णय घेणं मला बरोबर नाही वाटत. आधी त्याचा पॅरेंट्सला भेटूयात, त्यांचे विचार मत जाणून घेऊयात. रणजितला देखील अजून दोन तीन वेळा भेटून त्याला जवळून ओळखूयात. शेवटी तुझं आणि रणजितचं लग्न ठरवायचे आणि हा तुमच्या दोघांच्याही आयुष्याचा प्रश्न आहे, उगाच घाई करायला नको. दिव्या म्हणते, म्हणजे तुला रणजित नापसंत तर नाहीये ना?
आदित्य म्हणतो, त्याला रिजेक्ट करण्यासारखं मला तरी काही जाणवलं नाही. आदित्यचं मत ऐकून दिव्या खूप खुश होते, कारण तिच्यासाठी रणजितबद्दलचं आधीचं मत पॉझिटिव्ह असणं जास्त गरजेचं होतं. पुढे जाऊन तोच घरच्यांना मनवणार होता. पण इथे तर आदित्यसोबत आईबाबांनीही रणजितला पहिल्या भेटीतच पसंत केलं होतं. त्यामुळे तिच्या दृष्टीने तिने नव्वद टक्के फक्त मिळले मिळवलेली होती. आता फक्त रणजितच्या घरच्यांना भेटून पुढची बोलणी करण्याची फॉर्मॅलिटी बाकी होती. दिव्या आनंदानेच आदित्यला मिठी मारते. दिव्या म्हणते, मला पूर्ण खात्री होती की तुम्हा सगळ्यांना रणजित नक्की आवडणार. रणजित आहेच तसा खूप प्रेमळ, समंजय, सगळ्यांना आपलंसं करणारा. रणजितचं कौतुक करताना दिव्याचा चेहरा एकदम खुलून गेला होता. तिच्या चेहऱ्यावर रोजच हसू असायचं, पण आज तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज सगळ्यांना दिसत होतं आणि तिला इतकं आनंदी पाहून बाकीच्यांच्याही चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. पण फक्त सलोनी सोडून ती अजूनही रणजितच्याच विचारात हरवली होती. तो इथे नक्की का आला असेल, इथे येण्यामागे त्याचा काय हेतू असावा ह्याचाच ती अंदाज लावत होती. आदित्य सलोनी आपल्या रूममध्ये येतात. सलोनी अजूनही रणजितच्याच विचारात असते. त्याचं असं तिच्या आयुष्यात परत येणं, दिव्यावरचं त्याचं प्रेम, तिला लग्नासाठी मागणी घालणं, हे सगळं करण्यामागचं त्याचा हेतू काय असावा ह्याचाच अंदाज सलोनी लावत असते. सलोनी स्वतःशीच म्हणते, रणजित नक्की का परत आला असेल? माझं आयुष्य खराब करून चेन नाही पडला की अजून काय हवंय त्याला? तो म्हणतोय की त्याचं दिव्यावर खरं प्रेम आहे, पण ह्या गोष्टीवर मी कसा विश्वास ठेवू? ज्या मुलाने आजवर फक्त स्वतःवर प्रेम केलंय, ज्याच्या प्रेमाशी दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाहीये, जो सेल्फ सेंटर मुलगा आहे, तो कधी कुणावर खरं प्रेम करूच शकणार नाही. मला त्याच्या दिव्याच्या आयुष्यात येण्यामागचं कारण शोधून काढलंच पाहिजे. पण त्याआधी मला रणजितचं खरं रूप आधीला सांगायला हवं. मी त्याच्यापासून एवढं मोठं सत्य नाही लपवून ठेवू शकत. मला दिव्याला रणजितच्या घाणेरड्या ईद इराद्यापासून वाचवलं पाहिजे आणि ह्यासाठी मला आदित्यची मदत लागणार आहे. त्याशिवाय रणजितचं खरं मी बाकी कुणाला कुणासमोरही आणू शकणार नाही. मला आत्ताच आदित्यला सगळं काही सांगून टाकायला पाहिजे. सलोनी आदित्यला रणजितचं खरं सांगण्याचा निर्णय घेते. आदित्य सोफ्यावर आपल्या ऑफिसचं काम करत बसलेला असतो. सलोनी त्याच्याजवळ जाते. सलोनी म्हणते, आदित्य मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचंय. आदित्य म्हणतो, दोन मिनिटं सलोनी, एक इम्पॉर्टंट मेल करतोय, तो सेंड झाला की आपण बोलूयात. Just give me a second. Aditya क्लायंटला mail send करतो आणि लॅपटॉप बाजूला ठेवून देतो. आदित्य म्हणतो, हां बोल सलोनी, बोल, आता काय बोलायचं तुला? सलोनी आदित्यसमोर सोफ्यावर बसते. तिला कशी सुरुवात करावी समजतच नसतं, पण मन घट्ट करून ती बोलायला सुरुवात करते. सलोनी म्हणते, आदित्य ॲक्च्युली मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं. तो रणजित, खरं तर रणजित सलोनी आदित्यला रणजितचं खरं नाव सांगणार तेवढ्यात आदित्यचा फोन वाजतो. स्क्रीनवरचं नाव वाचून तो सलोनीला अर्जंट कॉल असल्याचं सांगतो. आदित्य म्हणतो, सलोनी एकच मिनिटं, हा क्लायंटचा कॉल आहे.
I will have to take this call, I will be back. Aditya तो कॉल उचलून क्लायंटशी बो फोनवर बोलू लागतो. आदित्य फोनवर म्हणतो, Yes Mister Raheja, have you seen my mail? Aditya फोनवर बोलत बोलत रूमच्या बाहेर जातो. सलोनी आपल्याच रूममध्ये बसून आदित्यची वाट बघत असते. तिला आज काहीही करून रणजितचं सत्य आदित्यला सांगायचंच होतं, कारण दिव्याच्या आयुष्याचा प्रश्न होता. आजवर रणजितने खूप मुलींची लाईफ स्पॉइल केली होती, पण सलोनीला दिव्याबाबत असं काहीच होऊ द्यायचं नव्हतं. सलोनीला असं रणजितला दिव्याच्या आयुष्याशी खेळू द्यायचं नव्हतं. सलोनी अजूनही आदित्यचीच वाट पाहत असते, पण तेवढ्यात अचानक घरातले दिवे जातात. दिवे गेल्यामुळे सलोनी उठून हॉलमध्ये जायला निघते. तेवढ्यात ती अंधारात कुणाला तरी धडकते. तिला तो आदित्यच असल्याचं वाटतं आणि ती एका क्षणाचाही विलंब न करता आदित्यला रणजितबद्दल सांगायला सुरुवात करते. सलोनी म्हणते, आदित्य, बरं झालं तू आलास. ऐक ना, मला खूप महत्त्वाचं बोलायचंय तुझ्याशी. तो रणजित तो रणजित आहे आधी. होय आधी, तोच रणजित ज्याने माझ्यासोबत आधी, मला ठाऊक नाही तो परत का आलाय, पण त्याने दिव्यासोबत काहीही चुकीचं नको करायला. आपल्याला ह्या दोघांचं लग्न लावून नको द्यायला. दिव्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. रणजितसारखा मुलगा आपल्या दिव्यासाठी अजिबात योग्य नाहीये. मला मान्य आहे की मीच तुला रणजितला भेटायला सांगितलं होतं, पण मला तेव्हा ह्याची काहीच कल्पना नव्हती. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की रणजित परत येईल. आदित्य, आपल्याला रणजितचं सत्य आपल्या घरच्यांना आणि दिव्याला सांगायला हवं. खूप उशीर होण्याआधीच त्याचं हे खरं रूप दिव्यासमोर आणायला हवं आधी.